नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून सर्वच पक्ष मोर्चे बांधणी करत असल्याचं पाहायला मिळत असून पुणे लोकसभा लढवण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून पाच जण इच्छुक असल्याची माहिती समोर आल्यानंतर मला शर्मिला ठाकरे यांनी तात्या मला तुम्हाला दिल्लीत ऐकण्याची इच्छा आहे असं म्हणत वसंत मोरे यांनी पुणे लोकसभेवर पुन्हा एकदा आपला दावा कायम ठेवलाय.
नाही, मी आता मी ज्या पद्धतीने पुणे शहरामध्ये काम करतो आहे, मला वाटतं की आपण जर आमच्या जनता दरबारचा ॲप्रोच पाहिला असेल किंवा आत्तासुद्धा तुम्ही पाहत असाल की इकडं रोज उठून लोकांच्या एवढ्या समस्या माझ्याकडे आहेत आणि मी त्याला एक मला स्वतःला फ्रेमवर्क करून घेतली आहे. मी पुणे शहरातलेच विषय घेतो, त्यामुळे माझ्याकडे जे विषय येतात ते पुणे शहरातले विषय येतात आणि मी पुणे शहरातल्या लोकांच्या समस्यांसाठी बांधील आहे. जनता दरबार जो आमचा होतो तो सुद्धा पुणे शहरातल्या नागरिकांसाठी होतो आणि मला वाटतं की शहरामध्ये ज्या काही समस्या आहेत, गेल्या पंधरा वर्षापासून मी या पुणे शहरामध्ये नगरसेवक आहे, त्याच्यातली जवळजवळ दीड वर्ष मी पुणे शहराचा विरोधी पक्ष ना नेता राहिलेलो आहे. ह्यातली सहा वर्ष मी पुणे शहराचा मनसेचा गटनेता आहे. मी स्टँडिंग कमिटी दोन वर्ष केलेली आहे, शहर सुधारणा केली आहे, विधी केली आहे. त्यामुळे पुणे महानगरपालिका आणि पुणेमध्ये जे काही प्रश्न आहेत ह्या सगळे प्रश्न मला शंभर टक्के अवगत आहेत. पुण्याची रचना जी आहे ती कशा पद्धतीने, पुण्याचे प्रश्न काय आहेत हे सुद्धा मला सगळे माहिती आहेत. त्यामुळे मला वाटतं की मी त्याच्यावरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. शंभर टक्के मला वहिनी स्वतः बोलल्या होत्या की तात्या मला तुम्हाला दिल्लीला पाहायचं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मला जो मॅसेज साहेबांपर्यंत, वहिनींपर्यंत, अमित साहेबांपर्यंत पोहोचवायचा आहे तो मी दिलेला आहे. आणि स्वतः मला वहिनी त्याच्यामध्ये म्हटल्या होत्या की तात्या मला तुमचा आवाज दिल्लीमध्ये ऐकायचा आहे. त्यामुळं माझी जे काय मला माझं म्हणणं मांडायचं होतं ते वहिनींपर्यंत किंवा अमित साहेबांपर्यंत पोहोचले, राजसाहेबांपर्यंत पोहोचले. मी राजसाहेबांना पण सांगितलेलं आहे की मी पुणे लोकसभेमधून इच्छुक आहे. मला नाही वाटत की स्पर्धा होईल म्हणून. एक दिवशीच साहेबांनी घेऊन बसवलं तर मला वाटतं की अगदी पहिल्या दिवसापासून मी इच्छुक आहे. हे माझ्या नावाला अनुमती द्यायला पाहिजे सगळ्यांनी. आणि तसं वास्तविक पाहता क्लेम पण माझाच आहे, मी क्लेम करतो आहे, अगदी पहिल्या दिवसापासून करतो आहे. स्पर्धा ही सगळीकडे असते, असली पाहिजे, परंतु ब त्याच्यामध्ये प्रत्येकाने ह्यासुद्धा गोष्टींचं अवलोकन केलं पाहिजे की आपण जर आमच्याकडनं एकच नाव पुढं आलं तर मला वाटतं की ते आमच्या पक्षासाठी हिताचं पण राहील.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.